गौरव मोरे आणि ओंकार भोजने दोघंही maharashtrachi hasyajatra या कार्यक्रमातून घराघरात पोहोचले. आपल्या उत्कृष्ट अभिनय शैलीने दोघांनी प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले. तर आधी ओंकार भोजने आणि मग गौरव मोरे या दोघांनी हास्यजत्रेचा निरोप घेतला. तर दोघंही वेगवेगळ्या माध्यमातून प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसत आहे. असं असलं तरी दोघांची मैत्री मात्र अजूनही तितकीच घट्ट आहे. तर नुकताच गौरवने ओंकार भोजने, सुपर्णा श्याम आणि स्नेहल शिधम यांच्यासोबतचा एकत्र फोटो सोशल मीडियावर शेअर केला. गौरव आणि ओंकारला एकत्र पाहून त्यांचे चाहते खुश झाले. तर लवकरच गौरवचा अल्ल्याड पल्ल्याड हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे आणि त्याच्याच प्रमोशनसाठी गौरव हसताय ना हसायलाच पाहिजेच्या सेटवर गेला असतानाचा हा फोटो आहे. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.